जुळे सोलापूर परिसरात सोलापूर महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचा आणखी एक प्रकार समोर आलाय. या भागातील मॉडेल पब्लिक स्कूल आणि इंटरनॅशनल पब्लिक स्कूल येथील रस्त्यावरील मोठा खड्डा पडलाय. या भागात होत असलेल्या कामाच्या निष्काळजीपणामुळे अनेकांना आपला जीव मुठीत घेऊन रहदारी करावी लागते. दिरंगाईनं होत असलेलं काम लवकरात लवकर पूर्ण करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उपजिल्हा प्रमुख रविकांत कांबळे यांनी दिलाय.
प्रभाग क्रमांक 26 मधील MPS model school व इंटरनॅशनल मॉडेल स्कूल या दोन्ही शाळेला जोडणारा रस्ता एकच आहे. त्या रस्त्यावर ड्रेनेज लाईनचे काम चालू आहे. हे काम करत असताना हलगर्जीपणा होताना दिसत आहे. त्यांच्या हलगर्जीपणामुळे 2 दिवसांखाली ड्रेनेज खणलेल्या खड्ड्यामध्ये एक नागरिक पडला. येथील नागरिक असलेले शिवसेना उपजिल्हा प्रमुख रविकांत अण्णा कांबळे यांना कळताच या भागातील काम करणाऱ्या महालक्ष्मी कंपनीचे मालक जोशी यांना फोन केला. त्यांनी त्या ठिकाणी गिराम हे ठेकेदार आहेत असे सांगितले, पण काम केले नाही. त्यामुळे अशावेळी जर उडवाउडवीची भाषा करत असतील तर त्यांना शिवसेना स्टाईलने उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला.
हे प्रभाग क्रमांक 26मध्ये दोन IMS शाळा आहेत. एक इंडियन मॉडेल स्कूल आहे, इंटरनॅशनल हायस्कूल आहे आणि दुसरे जे मॉडेल पब्लिक स्कूल ते पाठीमागच्या साईडला. त्या दोन्हीच्या शाळेमधला अंतर हा एकच रस्ता आहे. तर रस्त्याची अवस्था बघा तुम्ही, हा खड्डा खांदलेला आहे गेले 10 दिवस झालं आणि समोरच्या खड्ड्यामध्ये काल एक 3 दिवसाखाली आमच्या प्रभागातील एक भोसले नावाचा व्यक्ती तो पडलेला आहे. त्याला ना विचारपूस करताना महालक्ष्मी जे कंस्ट्रक्शनचे मालक आहेत त्या कंपनी विचारली ना त्याचा ठेकेदार विचारला, काही न करता ह्यांचा असा आंधळा कारभार चालू आहे. जर हे जर असं काम करत असतील, जर जनतेला नाहक त्रास देत असतील तर शिवसेना उद्धव बाळा ठाकरे पक्षाच्या वतीने किंवा स्टाईलने आम्ही आंदोलन करू, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही.